नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या तिसऱ्या टर्मची सुरुवात केली. आज त्यांनी पंतप्रधान म्हणून आपला कार्यभार स्वीकारला आणि पहिलाच निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा घेऊन त्यांनी हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी किती खंबीर आहे हे दाखवून दिलेलं आहे. निवडणुका संपून आता मोदी तीन या पर्वाला सुरुवात झालेली आहे. मंत्रिमंडळसुद्धा तयार झालेलं आहे. हे आता मंत्रिमंडळ तयार झाल्यानंतर खासदार संजय राऊत असं म्हणतात की हे सरकारच टिकणार नाही, हे दोन बाबूंच्या टेकूवर उभा असलेलं सरकार आहे. एका बाजूला संजय राऊत असं म्हणत असले तरी आजच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक अत्यंत सूचक असं एक वक्तव्य केलेलं आहे. अजित पवार असं म्हणाले की संसदेच्या येणाऱ्या अधिवेशनापर्यंत राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एन डी एची संख्याबळ हे तीनशेपेक्षा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही. अजित पवार यांच्या या वक्तव्यानं राज्यातच नाही तर देशभरामधल्या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. ठीक आहे, काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणून एकट्याला म्हणून बहुमताचा आकडा गाठता आला नसला तरी भारतीय जनता पक्षानं जी निवडणूक पूर्व राष्ट्रीय लोकशाही आघाडी तयार केलेली होती, या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला भारतातल्या सर्वसामान्य मतदारांनी कौल दिला आणि स्वाभाविकच नरेंद्र मोदी यांची नेतापदी निवड झाली आणि काल त्यांनी पंतप्रधान म्हणून शपथसुद्धा घेतली. आजपासून त्यांनी आपल्या कामाचा प्रारंभसुद्धा केलेला आहे. कामाच्या वेळेतला एक क्षणसुद्धा वाया घालवचा नाही अशी नरेंद्र मोदी यांची ख्याती आहे. गेल्या त्यांच्या कित्येक वर्षांच्या संसदीय कारकिर्दीमध्ये आपण बघितलेलं आहे की एकही दिवस सुट्टी न घेता अठरा अठरा तास काम करणारा हा नेता अशी त्यांची ओळख केवळ देशातच नाही तर जगभरामध्ये आहे. म्हणूनच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाबद्दल जगभरामध्ये एक प्रकारचं अप्रूप असतं. निवडणुकीत आपली हार झालेली आहे आणि विरोधी पक्षात बसून आपण विरोधकांची भूमिका निभावू किंवा तीच आपल्याला निभवावी लागणार आहे याचा कसलाच विचार अजून संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांच्या मनामध्ये असल्याचं दिसून येत नाही. कारण रोज आपल्या विधानांनी ते चर्चेत राहण्याचा प्रयत्न करत असतात. नितीश कुमार आणि चंद्राबाबू या दोन बाबूंच्या टेकूवर हे नरेंद्र मोदी यांचं सरकार उभं आहे आणि हे फार काळ टिकणार नाही, सरकार लगेचच जाईल अशी विधानं त्यांनी गेल्या दोन दिवसामध्ये केलेली आहेत.
परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत षण्मुखानंद सभागृहात आयोजित कार्यकर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना अजित पवार यांनी अत्यंत सूचक असं हे विधान केलेलं आहे. या सरकारचा आकडा म्हणजेच या सरकारचं एन डी ए सरकारचं जे संख्याबळ आहे ते तीनशेपेक्षा जास्त होणार आहे असं भाकीत त्यांनी वर्तवलेलं आहे. याचाच अर्थ काही खासदार किंवा काही राजकीय पक्ष हे NarendraModi यांच्या नेतृत्वाला आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला येणाऱ्या काळामध्ये समर्थन देणार आहेत आणि तशी चर्चा किंवा तशा घडामोडी या दिल्लीमध्ये चालू आहेत. त्यामुळं सरकार पडणं तर सोडाच, परंतु सरकार जसं जसं पुढं जात जाईल तसं तसं ती आपली ताकद वाढवतच जाणार हे अजित पवार यांच्या एका वक्तव्यानं स्पष्ट झालेलं आहे. तीनशे पारचा आकडा हे मोदी सरकार येणाऱ्या काळात लवकर पूर्ण करणार आहे. त्यामुळं संजय राऊत असतील किंवा त्यांच्यासारखी अशा पद्धतीची विधानं करणारी आणखीन काही मंडळी असली तरी त्यांना त्यांच्या स्वप्नात राहू द्यावं आणि एन डी ए सरकारमधील घटक पक्षांनी आपलं काम करत राहावं असा संदेशच अजित पवार यांनी दिलेला आहे. लोकसभेमध्ये अपेक्षित यश मिळालं नसल्याचा परिणाम या मेळाव्यावर होईल असं बोललं जात होतं, मात्र तसूभरसुद्धा परिणाम या मेळाव्यावर झालेला नाही. राज्यभरातून लोक आलेले होते. काही नेत्यांनी आपली भूमिका मांडताना राज्यात पुन्हा काही चर्चा सुरू करण्याचा प्रयत्न केला असला तरी अजित पवार यांचं आजचं भाषण हे अत्यंत संयत आणि महायुतीला कुठं बाधा येऊ नये असं होतं. खरं तर हा विचार सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे, परंतु आपल्या मोठेपणासाठी जी वक्तव्य ही माध्यमांमध्ये केली जातात आणि त्यातून विनाकारण कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जो काही संभ्रम तयार होतो तो संभ्रम तयार होऊ नये याचीसुद्धा काळजी घ्यावी असं आज पवार यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणखीन एक विषय आजच्या या सभेच्या निमित्तानं चर्चेला आला तो म्हणजे कालच दिल्लीमध्ये झालेल्या शपथविधी कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एकही मंत्रिपद आलं नाही. यावरून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळी विधानं वेगवेगळे नेते करत होते, वेगवेगळी वक्तव्य माध्यमांमध्ये येत होती. मात्र या मंत्रिपदाबाबत नेमकं काय घडलं होतं याचा खुलासा कालच अजित पवार यांनी अर्थात केलेला होता. आज त्यांनी या विषयाला परत हात घातला. कुठल्याही पद्धतीचे मतभेद हे एन डी एमध्ये नाहीत. येणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसला संधी मिळेल हे कालसुद्धा DevendraFadanvis यांनी असं एक सूचक विधान केलेलं होतं. आज अजित पवार यांनी सुद्धा खुलासा केलेला आहे. मात्र माध्यमात बोललं की कशा पद्धतीनं एखादा विषय त्याचा विपर्यास होऊ शकतो आणि माध्यमंसुद्धा कशा पद्धतीनं सुतावरून स्वर्ग गाठतात याची प्रचितीच काल प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदाच्या निमित्तानं आलेली होती. तर माध्यमातून बोलत असताना माध्यमात बोलत असताना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीनं वक्तव्य केली पाहिजे ते सुद्धा अजित पवार यांच्या बोलण्यामागचा सगळा मथितार्थ होता. येणाऱ्या दोन तीन महिन्यांमध्ये ज्या महाराष्ट्रातल्या विधानसभा होणार आहेत, विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीच्या कॅम्पेनिंगमध्ये ज्या चुका झाल्या किंवा विरोधकांनी जे नरेटिव्ह सेट केलेलं होतं संविधान बदलणार असं, तर ते खोडून काढण्यामध्ये महायुती कशी कमी पडली यावर पण या अधिवेशनात चर्चा झाली. येणाऱ्या विधानसभा या सगळ्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून अत्यंत ताकदीनं लढायच्या आहेत हे सुद्धा अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जे नेते रोज उठून ज्या पद्धतीनं वेगवेगळी विधानं करत असतात आणि महायुतीमध्ये आता भारतीय जनता पक्षानं शिंदे गटाला काय किंवा अजित पवार गटाला काय कसं फारसं महत्त्व दिलं नाही वगैरे बोलत असतात, त्याला आज अजित पवार यांच्या भाषणानं एक सणसणीत उत्तरच मिळालेलं आहे असं म्हटलं तर ते इथं वावगं ठरू नये. आम्ही परवाच एक व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की संविधान बदलणार हे जे खोटं नरेटिव्ह इंडिया आघाडीतल्या नेत्यांनी सेट केलेलं होतं ते आता झालं. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये ती ते कोणती नवीन पुडी उघडणार आहेत किंवा कुठला नवीन खोटा प्रचार करणार आहेत अशा पद्धतीचा व्हिडिओ आम्ही केलेला होता. त्याला अनुसरूनच आज मंत्री छगन भुजबळ हे बोलता बोलता असं म्हणाले की संविधान बदलण्याचा विषय हा लोकसभेशी निगडीत होता आणि आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळं संविधान बदलणं हा विषय आता येऊ घातलेला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागू पडणार नाही. तेव्हा कार्यकर्त्यांनी गैरसमज ज्या समाजामध्ये या निमित्तानं तयार झालेला होता तो गैरसमज दूर करण्याचं काम करावं असं सुद्धा आवाहन त्यांनी आज केलं. कारण गर्दीत खोटा पैसा फार काळ चालत नाही. राजकारणात तर एकदा एक मुद्दा एका निवडणुकीत चालला तर तो दुस-, दुसऱ्यांदा वेगळ्या निवडणुकीमध्ये बिलकुल चालत नाही, हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं येणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं अशा प्रकारच्या खोट्या नरेटिव्हला जनता बळी पडू नये यासाठी महायुतीमधल्या भारतीय जनता पक्षासह सर्वच घटक पक्षातल्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अत्यंत गांभीर्यानं काम करावं लागणार आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.